बसून घ्या, बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही गोष्ट खरी आहे की BAC मध्ये चर्चा होत असताना जे होणारे निर्णय आहेत ते सर्वसाधारणपणे युनॅनिमसली व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा असते, हे मी मान्यच करतो. दुसरी गोष्ट, मला हाही नियम माहीत आहे की सर्वसाधारणपणे BAC मध्ये झालेली चर्चा येऊन बाहेर बोलायचं नसतं, हेही मला माहिती आहे, तरी मी बोललो, हेही मी मान्य करतो. मी कधी आयुष्यात खोटं बोलत नाही. पण अध्यक्ष महोदय,
विधेयकं टाकतायत. पीठासीन अधिकारी म्हणून त्यांना हे नक्की माहिती आहे की अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच आपण नेहमी पुरवणी मागण्या दाखवतो, चर्चा नंतर होते. पहिल्या दिवशीच जे विधेयकं आपल्याला त्या ठिकाणी मान्य करायची आहेत त्याचं इंट्रोडक्शन पहिल्या दिवशीच होतं आणि अध्यादेश तर पहिल्या दिवशी दाखवले पाहिजेत हा नियम आहे. त्यामुळे यात कुठेही आपण या 25-50 वर्षातलं कुठल्याही अधिवेशनाचा पहिला दिवस काढला यापेक्षा वेगळा अजेंडा आपल्याला कधीच दिसणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही भावना आमची पण आहे की हे अधिवेशन जास्तीत जास्त झालं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की गेल्या 25 वर्षामध्ये सर्वात जास्त अधिवेशन मी मुख्यमंत्री असतानाच नागपुरात चाललं आहे आणि पुढेही चालेल. आता आपल्यालाच माहिती आहे आचारसंहिता आहे, पुढे कधी आचारसंहिता होऊ शकते हे आपल्याला माहीत नाही, पण ती जी काही इंडिकेशन परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्या इलेक्शन कमिशनने दिले म्हणून आपण त्या दिवशी विचार केला आणि 2 दिवस म्हणजे पहिला आठवडा आणि प्लस 2 दिवस 10च्या ऐवजी 7 दिवस होत आहे. हे पुढच्या वर्षी कम्पन्सेट करून टाकू, काळजी करू नका.
अध्यक्ष महाराज, मी पीठासीन अधिकारी होतो आणि अजितदादा त्यावेळेस आमच्या त्या मंत्रिमंडळात होते. अध्यक्ष महाराज, सगळ्यांना माहिती आहे. मी हां, ते पण होते. अध्यक्ष महाराज, यावेळेस कारण की मी या सभागृह मी सभागृहाचा प्रमुख म्हणून म्हणजे कालावधी चाललाच पाहिजे ही भूमिका मांडायची, मी यांचं ऐकून नाही घ्यायचं अध्यक्ष महाराज. त्याच्यामुळे अध्यक्ष महाराज, मला माझी जबाबदारी त्या चेअरवर बसून मला माहिती होती की मी या सभागृहाला काय न्याय दिला पाहिजे, हे माझी जबाबदारी होती अध्यक्ष महाराज. मला तुमच्यावर काही आरोप आणायचा नाही अध्यक्ष महाराज. मी तुमच्याकडून न्याय याच्यासाठी मागतो अध्यक्ष महाराज, कारण की या सभागृहाचं तुम्ही आमचे प्रमुख आहात, तुमच्याकडे आम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आपल्याला, मी काही आदेश सूचना नाही करत अध्यक्ष महाराज, हे अधिवेशन कृपया विदर्भासाठी आपण वाढवून द्यावा सरकारला आणि त्या पद्धतीची भूमिका आपण मांडावी असं माझं मत आहे. मुख्यमंत्री मोदयांनी म्हटलं मला काही विरोध करायची गरज नाही, मला पाहिजेच अधिवेशन विदर्भात असं ते म्हणाले, म्हणून तुम्ही अध्यक्ष महाराज आम्हाला न्याय द्या, ही भूमिका आमची आहे.
ठीक आहे, कामकाज पुढे जाऊ दे. ठीक आहे, गरज पडल्यास विचार करू.
अध्यक्ष महोदय, एक रेकॉर्ड मला क्लिअर केला पाहिजे. नानाभाऊंचा अधिवेशनाकरता किती आग्रह असला तरी नानाभाऊ त्या काळामध्ये 3 आणि 5 दिवसाचेच अधिवेशन मुंबईचे झाले नाही, मुंबईचे बाकी राज्यात चालू होते. बाकी राज्यात कोरोना नव्हता का? बाकी राज्यात 15-15, 20-20 दिवस चालायचे. महाराष्ट्रामध्ये 3 आणि 4 दिवस अधिवेशन चाललं.
That's what she said. <laughs> Yo, why so irritated? PMSing or what?
Irritants, part of life. Don't make them part of your period. Choose better, choose Nua. Complete comfort pads with zero irritation promise. Periods now irritation free.
Need better friends. Need a better job.
Nua, better for her.
आजपर्यंत तुम्ही माझ्या भरपूर ॲड्स बघितल्यात आणि कंटाळले असाल की किती वेळा माणूस आमच्या ॲडवरती येतोय, आमच्या फीडवरती येतोय, दर व्हिडिओनंतर, 2 व्हिडिओनंतर, 3 व्हिडिओनंतर हा माणूस आमच्या व्हिडिओवरती येतोय आणि आम्हाला सांगतोय की एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस चालू करा. मी सांगू, इतका पिच्छा पुरवण्याचं कारण एकच आहे की मला माहिती आहे तुम्ही एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस चालू करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला हे करणं पॉसिबल नाही होणार तर माझे ॲड्स तुम्हाला दिसणं बंद होईल. पण मी एक सांगू, 4 तास आणि 99 रुपये इन्व्हेस्ट करा आणि एकदा माझ्या वर्कशॉपला अटेंड करा. या 4 तासाच्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला असं वाटलं की तुमचा वेळ वाया गेला आहे, की तुम्हाला काही नॉलेज ॲडिशनल नाही मिळालं आहे, की तुम्हाला व्यवसाय चालू करण्याच्या सिस्टम्स नाही मिळाल्यात, तर मी एक सांगू, रुपये पण मी रिफंड करेन. पण हा एक प्रयत्न तुम्ही स्वतःसाठी करा, स्वतःचा निर्णय घेण्यासाठी करा. उगाचच लोक काय सांगतात याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा येऊन तुम्ही अनुभवा. मला माहिती आहे 4 तासानंतर ना तुमचा विचार करण्याची पद्धत बदललेली असेल. 4 तास इन्व्हेस्ट करा स्वतःसाठी. या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि माझ्या 4 तासाच्या वर्कशॉपमध्ये या. या वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला दाखवेन एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस, इंटरनॅशनल बिझनेस तुम्ही कसा करू शकता. प्रोडक्ट असेल तरी, प्रोडक्ट नसेल तरी, सर्व्हिस असेल तरी, सर्व्हिस नसेल तरी. भेटूया येत्या रविवारी 4 तासाच्या वर्कशॉपमध्ये. जर्नी चालू ठेवायची की बंद करायची, निर्णय तुमचा आहे. धन्यवाद.
भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मन.
भारतीयांचा युद्धघोष बनलेल्या आणि भारतीय जनतेला प्रेरणा देणाऱ्या ऐतिहासिक वंदे मातरम गीतास दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. या ऐतिहासिक पर्वानिमित्त वंदे मातरम या संपूर्ण गीताचे आपण आता पुन्हा गायन करू.